नमस्कार मित्रांनो, तर आज मी बोलणार आहे शेळीपालनसाठी नेमकं काय काय करावं लागतं आणि तुम्ही याच्यातून जास्तीत जास्त कसं नफा कमवाल, ते पण कमीत कमी काम करून आणि जास्तीत जास्त ॲटोमॅटिक सिस्टीम करून. तर सुरुवातीला जे काही तुम्ही शेळ्या घरच्या घरी पाळत आहात किंवा विदाऊट शेड किंवा जिथे काय तुम्ही ॲटोमॅटिक कुटी वगैरे मशीन वगैरे लावलेलं नसेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला काही बेसिक गोष्टी करावीच लागणार आहेत. त्याशिवाय तुम्हाला याच्यातून दीर्घकालासाठी प्रॉफिट जर मिळवायचं असेल तर त्या गोष्टी कराव्याच लागतील. तर हे जर तुम्ही बघितलं हे शेड, तर हे खूप मोठं शेड आहे आणि याच्यासाठी किती खर्च आला मी तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी पण हे सांगतो की आम्हाला हे शेड आम्ही जवळपास दोन हजार एकोणीस अठरामध्ये बनवलं होतं आणि याच्यासाठी जवळपास आम्हाला पाच लाख रुपये खर्च आला होता. तर हे जे शेड बनवलं ते काय आम्ही टोटली सर्व याच्यामधलं जे काही मटेरियल ते सर्व काही न्यू नाही आहे. आम्ही बऱ्याच गोष्टींचा यूज केलेला आहे. बऱ्याच गोष्टींसाठी आम्ही टाकावातून टिकाऊ साहित्य असे निर्माण करून ह्या शेडची जुळणा केलेली आहे. त्यामुळे आम्हाला हे खूप फायदेशीर पण ठरलेलं आहे आणि परवडलेलं पण आहे. तर बऱ्याच बांधवांचं असं मत आहे की प्रत्येकाला उत्सुकता असते की नेमकं याच्यातून यांना प्रॉफिट किती राहतं आहे आणि यांना हे परवडतं आहे का, किंवा याच्या या शेळ्यांसाठी यांना किती शेत असेल, शेतामध्ये यांनी किती चारा केला असेल किंवा किती लोक यासाठी काम करतात. तर मी याची उत्तरं व्हिडिओच्या शेवटी नक्की द्यायचा प्रयत्न करेन आणि सर्व काही माहिती आहे ती तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगत जाईल. कारण फक्त नफा तोटा ऐकूनच ह्या सर्व गोष्टी होत नसतात, तर याच्यामध्ये बरेचशा दुसऱ्या पण गोष्टी दडलेल्या असतात, लपलेल्या असतात. तर जर हे शेड आम्ही जर तुम्हाला अगोदर पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले की हे आम्ही शेड एकदम असं बांधलं नाही, तर ह्याच्या अगोदर आमच्याकडे एक छोटंसं शेड होतं आणि त्याच्या अगोदर आम्ही एक छोट्या शेळ्या आणलेल्या, म्हणजे छोट्या नाही म्हणजे आम्ही तीन शेळ्या ठेवलेल्या आणि त्या तीन शेळ्यांपासून आम्ही अगोदर ट्राय केले की तीस चाळीस शेळ्यांची होईपर्यंत आम्ही त्या शेळ्यांना सर्व एका छोट्या शेडमध्ये ठेवलेलं. आणि जेव्हा आम्हाला तिथून कळालं की आम्ही हे हँडल करू शकतो, तीस तीस शेळ्या सांभाळणं म्हणजे काही अवघड नाही, म्हणजे तीस शेळ्या किंवा दीडशे दोनशे शेळ्या सांभाळणं आम्हाला वाटलं की त्यावेळेस काही अवघड नाही. त्यावेळेस मग आम्ही हे तयारी केली की आम्हाला आता इथे मोठं शेड बांधावं लागणार आहे आणि त्याच्यातून बऱ्याच गोष्टी आम्हाला प्रॉफिटमध्ये घेऊन जातील. तसंच हे शेड बांधण्यामागे बऱ्याचशा गोष्टी होत्या. हे फक्त शेळ्यांसाठी शेड नाही, तर तुम्ही जर इथे जागा बघितली तर याच्यातून आम्हाला इथे चारा वगैरे स्टोअर करायचा होता किंवा बरेच जे कुट्टी मशीन वगैरे असेल किंवा ज्यावेळेस आम्ही मेथी घासाचं किंवा मकेपासून मुरघास वगैरे बनवला जातो तर तो ठेवण्यासाठी पण आम्हाला बरीचशी जागा लागणार होती. कारण आम्हाला कळालं होतं की फक्त गवत किंवा नुसती वैरण टाकून शेळ्यांचं भागत नाही, तर त्यांना एक पौष्टिक आहार म्हणून मुरघाससुद्धा आवश्यक आहे. आणि त्याच्याचबरोबर शेळ्यांना फक्त नुसता हिरवा चारा देऊन चालत नाही, तर त्यासाठी त्यांना सुके सुका चारा किंवा भुसकट, मग ते कशाचं पण असो, कडधान्याचं भुसकट असो, हरभऱ्याचं भुसकट असो, ते पण त्यांना रोज देणं गरजेचं आहे.
तर इथे मी दाखवत आहे की ते रेडिओ सिग्नलची फ्रिक्वेन्सी कसं कमी जास्त करून आम्ही इथे उस्मानाबाद केंद्र, कधी सोलापूर केंद्र, तर कधी पुणे केंद्र चालवत असतो. तर तुमच्या पण घरी जर तुम्ही गावाकडील असाल, जर सोलापूर एरियातील असाल, उस्मानाबादमधील, तर तिथं तुम्ही नक्कीच हे रेडिओ घ्या आणि रेडिओ चालू करा. तिथे एफ एम केंद्र मस्त चालतं आहे. तुम्हाला एक फक्त वरून एक वायर आणून लावायची आहे रेडिओला आणि त्याच्यामध्ये शेळ्यांविषयी बरीचशी माहिती सांगितली जाते. फक्त शेळ्यांविषयीच नाही तर शेतीविषयी माहिती सांगितली जाते. रोज सकाळी सात वाजता बातम्या लागतात. त्याच्यानंतर आरोग्याविषयी ब खूप सारे कार्यक्रम असतात. म्हणजे आम्ही एवढे हे असून आम्हाला रेडिओ ऐकायला आवडतो, तर तुम्हाला पण नक्कीच ऐकायला आवडेल रेडिओ, तर तुम्ही तो नक्की घरी आणा. तर हा तर मी सांगत होतो की शेड, एवढं मोठं शेड आम्हाला का लागलं आणि त्याचं पुढचं नियोजन काय होतं. तर हे जर चारा वगैरे बघितला तर असा तुम्हाला चारा ठेवायचा आहे. इथे फक्त तुम्ही मकेचा चारा देऊन चालत नाही किंवा फक्त गिनेगोल देऊन नाही चालत. तर या चाऱ्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यात खूप काही मिक्स आहे. जसं की शेवरी, शेवरी तुम्हाला माहीतच असेल, मी एका मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे की शेवरीसाठी किती काय काय हे लागलं होतं आणि किती अर्धा एकर आमची जवळपास शेवरी आहे. तर त्याचे रोज दोन गाडे भरून शेवरी आणली जाते आणि शेळ्या त्या खूप ह्यानं खातात पौष्टिकतेनं आणि त्याचा शेळ्यांच्या चमकवर, वजनावर खूप त्याचा परिणाम पडतो. त्यामुळे कुटी करताना तुम्हाला असेच मिक्स करून कुटी करावी लागेल. तर आता हे साईडला आहे हा मुरघास आहे, जो की आम्ही शेतातच मका लावली होती आणि त्याच्यापासून तो तयार केला होता. तर तो आता जवळपास संपत आलेला आहे, त्यामुळे तो फक्त इथं एकच राहिलेला. नाहीतर हे आमचे जर बघितलं तर दहा ते बारा असे गोणे असतात मुरघासाचे आणि त्याच्यामध्ये मला वाटतं एक दोन एकरची मका बसते. पण ह्याचा जर रिझल्ट बघितला तर शेळ्यांच्या वजनावर याचा रिझल्ट खूप होतो आणि शेळ्या हे खूप खातात, म्हणजे ह्याच्यातील काही वाया जात नाही. तुम्हाला हे बनवण्यासाठी जर तुम्ही घरच्या घरी मुरघास बनवला तर तुम्हाला ते खूप फायदेशीर ठरतं. नाही तर तुम्ही जर तोच बाहेरून जर आणायला गेला तर तुम्हाला छत्तीस रुपये किलोने परवडतं. तर या शेळीपालन व्यवसायामध्ये तुम्हाला जेवढं जास्त घरच्या घरी गोष्टी करता येतील, जेवढं जास्तीत जास्त स्वतःच्या शेतातून काढता येऊन शेळ्यांना देता येईल, तेवढं तुमचा इथं नफा आहे. नाहीतर जेवढं तुम्ही बाहेरून आणायचा प्रयत्न कराल तेवढं तुम्हाला तो खर्च वजा करावा लागेल, म्हणजे प्रॉफिटमधून नुकसान आहे. तर हे बघा, आम्हीच आमच्या शेतामध्ये जवळपास एक एक एकर भुईमुग केला होता. तर त्याच्या आम्हाला शेंगा वगैरे पण झाल्या आणि आम्ही त्याचे हे जे वेल आहेत ते वाळवायला टाकले होते. तर ते वाळून झाल्यानंतर आम्ही ते आणून त्याचे गाठोडे बांधून ठेवलेले आहेत. तर तुम्ही पण ऑब्झर्व केलं असेल किंवा निरीक्षण केलं असेल की ह्या शेळ्या भुईमुगाचा वेल किती आवडीने खातात, म्हणजे तुटून पडतात अक्षरशः. तर शेळ्यांना जे जे काय आवडतं ते नक्कीच त्यामधून त्यांचं वजन वाढतं, त्यामुळे त्यांना त्या व्यवस्थित द्यायला पाहिजे. आणि ही आहे ही सुकी सुका चारा आहे, म्हणजे ज्यावेळेस तुमची ज्वारी वगैरे करून होते, जो काही राहिलेला कडबा आहे तो कडबा शेळ्यांना दिला पाहिजे, कारण हिरव्या चाऱ्यासोबतच हा सुका चारा देणं हे खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे की शेळ्यांना एक बॅलन्स आहार मिळाला पाहिजे, तरच त्यातून त्यांची एकदम जडणघडण होते, एकदम वजन वाढतं आणि त्यांचे पिल्ले किंवा बोकडं तंदुरुस्त राहतात. मग व्यापाऱ्यांना त्यांना मार्केटमध्ये एकदम मागणी येते. तर मी मगाशी म्हणालो होतो की <clears throat> मका वगैरे तर ही पण आमच्या शेतातून मका केली जाते एक दोन एकर. तर त्या मक्यातलं आम्ही काही मका शेळ्यांसाठी ठेवतो, काही आम्ही विकली जाते. तर काही मका आहे त्याच्यापासून आम्ही मुरघास पण बनवतो. म्हणजे हे जेवढं काय आहे ते घरच्या घरीच शेतातून काढण्याचा प्रयत्न केला जातो. तर हे जे काय मक्याचे वाळी कणसं आहेत त्याचा इंधन म्हणूनसाठी, चुलीसाठी किंवा दुसऱ्या गोष्टी असतील त्याच्यासाठी खूप उपयोग होतो. आणि ही जी काय मका आहे आम्ही ती मका केल्यानंतर थोड्या दिवसासाठी वाळवतो, त्याच्यानंतर पिशव्यामध्ये भरून जे काय अगोदर आम्ही छोट्या शेळ्यांसाठी शेड केलं होतं तर त्या शेडमध्ये त्या मक्याचे थापे लावून टाकले जाते. तसेच आम्ही तिथे दुसऱ्या मालाचं काय वगैरे असेल तर ते पण नेऊन त्या शेडमध्ये ठेवतो. म्हणजे पहिल्या शेड पण आम्हाला उपयोगी आलेला आहे आणि मका पण घरच्या घरीच केल्यामुळं आम्हाला फायदा होतो. नाहीतर असं मार्केटला गेलं तर कधी बावीसशे, कधी सत्तावीसशे, अठ्ठावीसशेला पण मका जाते. आणि ती मका जर तुम्ही विकत आणून जर शेळ्यांना देत असाल तर ते नक्कीच तुम्हाला परवडणार नाही. तर हे आता सध्या अशा मशीन आहेत जवळपास ऑटोमॅटिक तुम्हाला हे म्हणजे आम्ही सर्व मका एका पिशव्यांमध्ये भरून ठेवलेली आणि त्याच्यानंतर एकदा मशीन सुरू झाली की ते बंद नाही होत, जोपर्यंत मका होत नाही तोपर्यंत बंद केली जात नाही. तर इथं जो कोणी वरती थांबतो त्याचं सर्वात जास्त हाल होतात मका करण्यासाठी. तर ही जी काय मका झाली ह्याच्यातली आम्ही निम्मी मका घरी ठेवतो, निम्मी मका विकतो. म्हणजे आमचा दोन्ही अर्थ ह्यानं फायदा आहे. तसेच जे काय मक्याचे वाळलं जे काय भुसकट वगैरे पडलेलं आहे ते सुद्धा शेळ्या वा वाया जाऊन देत नाहीत. शेळ्या ते सुद्धा भुसकट एकदम खातात. किंवा जे काय मका एकदम असे ह्याच्यामध्ये गेलेले आहे ती सुद्धा शेळ्यांना टाकली जाते किंवा कोंबड्या आहेत त्या पण ते मका एकदम ह्याने खातात. तर इकडे साईडला डाव्या साईडला जर बघितलं तर तो पाला होता, तर तो पाला शेळ्या म्हशी एकदम मजेने खातात आणि आम्हाला त्याच्यातून हे परवडतं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की मी व्हिडिओमधून असं सांगत आहे की आम्ही जेवढं काही घरच्या घरी बनवलं त्याच्यातली आम्ही कुठलीही गोष्ट वाया जाऊन द्यायचा प्रयत्न करत नाही. त्यामुळं जे काय आहे ते शेळ्यांसाठी किंवा म्हशींसाठी किंवा दुसऱ्या गोष्टींसाठी यूज होत आहे शेतीमध्ये आणि त्याच्यामधून बाहेरून जो काय आणायचा विकतचा खर्च आहे तो पूर्णपणे टळला जातो आणि हेच खूप महत्त्वाचं आहे शेतीमध्ये. नाहीतर बरेच जण मित्रांचं म्हणणं आहे की ते फक्त शेळ्यांसाठी शेड बांधतील आणि ते बाहेरून वैरण आणतील किंवा चारा आणतील किंवा बाहेरून गवत आणतील किंवा पेंड वगैरे, तर ते तुम्हाला अजिबात परवडणार नाही. तर हे आहे आमचा ढाणेवाघ बोकड, ह्याचा प्रजननासाठी म्हणून वापर केला जातो. तर हे जस्ट आम्ही एक विकलेलं आहे. आम्ही अगोदरच हे जवळपास एकोणीस वीस हजार रुपयाला आणलेलं, पण त्यावेळेस ते छोटं होतं. तर आता याची किंमत खूप आहे. ह्याचं वजन जर बघितलं तर जवळपास पंच्याऐंशी किलो वजन आहे. आणि शेडचा हा एक व्ह्यू मी तुम्हाला सुरुवातीला दाखवायला पाहिजे होता, पण दाखवता आला नाही, तर हा आता व्ह्यू दाखवतोय. तर हे आहे असं शेड. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं ह्याच्याबद्दल कमेंट करा. आणि एकाची कमेंट आली की मी हा व्हिडिओ सारखा सारखा टाकत आहे, तर मी का टाकत आहे तर कारण मला यूट्यूबच्या अल्गोरिदमला तो लावायचा आहे. यूट्यूब काय करते की एक व्हिडिओ पाच सहा येईपर्यंतच शंभर दोनशे व्ह्यू येईपर्यंत चालू ठेवते, नंतर बंद करते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा तेव्हाच. तर तुम्ही व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, तेव्हा आम्हाला याच्यातून जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळेल आणि आम्हाला व्हिडिओ बन बनवण्यासाठी एक प्रेरणा मिळेल. तसेच तुमच्याकडे जर शेड असेल तर तुम्ही हे सांगा की तुम्हाला खर्च नफा किती झाला. हा मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणलेलं की आम्हाला याच्यातून नफा फायदा किती होतो. तर मी बऱ्याचदा सांगितले आमच्या आठवड्याला दोन तरी बोकडे, शेळ्या किंवा पाटरे विकले जातात, जवळपास आठ आठ नऊ नऊ हजाराचे. तर एका आठवड्याचं जर म्हणलं अठरा पंधरा हजार, पंधरा चौक साठ सत्तर, तर हे जवळपास कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये राहतात. पण त्याच्यावरच हा नफा राहिला जातो आणि आम्ही जास्तीत जास्त पैसे काढून ह्याच्यातूनच परत आम्ही ते इन्व्हेस्टमेंट म्हणून करून त्याच्यातून जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचा प्रयत्न करतो. तर हा एक ओव्हरव्ह्यू शेडचा, ही एक वेगळा अँगल देऊन हा व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला आहे. तर मी मी जे प्रॉफिट सांगितलं त्याच्यामध्ये आणखी दुसऱ्या गोष्ट आहेत की आता मी दुसरा एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामध्ये सांगेल की याच्यामध्ये आमचा आणखी खर्च कुठे कुठे होतो आहे आणि किती काय काय खर्च करावा लागतो आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा बघत राहा आणि तुमचा जर काय प्रश्न असतील तर विचारा. आणि ॲड्रेस वगैरे पण या व्हिडिओबद्दल सांगितलेला आहे की हे आहे सोलापूर कृषी मार्केट यार्डच्या जवळ, टेंभुर्णी मोंडिमच्या जवळ. तर तिथे आमचं शेड आहे. तर इथे बरेच व्यापारी येतात आणि शेळ्या किंवा बोकडे घेऊन जातात. तुम्हालाही तुमच्या जर काय ऑर्डर द्यायची असतील तर व्हिडिओमध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.